Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजचा दिवस, येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी सुखाचा समाधानाचा राहो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज रविवार Kartika Amavasya आहे. या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. त्या वस्तू जाळल्यानंतर आपल्या घरातील सर्व इडापिडा, नजरदोष, शत्रू त्रास, काही प्रॉब्लेम असतील, निगेटिव्ह तुमच्या घरामध्ये वातावरण असेल तर सर्व काही याने नष्ट होणार आहे. तर संध्याकाळी आपण हा उपाय करायचा आहे, दिवसभरामध्ये नाही तर संध्याकाळी तुम्हाला सहा ते दहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. कितीही त्रास असू द्या, पितृ त्रास असू द्या, सात पिढ्याचे दारिद्र्य सुद्धा याने नष्ट होणार आहे. तर आपण पाहणार आहोत कोणत्या अशा वस्तू आहेत त्या वस्तू जाळल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा येणार आहे ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मी तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर करत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. कार्तिक अमावस्येला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान आणि पूजेचे फळ अनेक पटीने वाढते. हा दिवस पूर्वजांच्या शांतीसाठी आणि जीवनातील संकटापासून मुक्तीसाठी शुभ मानला जातो. या दिवशी आपल्याला पितरांसाठी काही सेवा करायच्या आहेत. मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे पितरांसाठी कोणती सेवा करायची आहे, ती व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. तर तुम्हाला पितरांसाठी पण आज तर्पण देखील करायचं आहे. आंघोळ केल्यानंतर पितरांना तर्पण हे आवर्जून द्यायचं आहे. स्नान नदीवर जाऊन करू शकता, तुमच्याजवळ तर नदी असेल तर तुम्ही नदीवर जाऊन नक्कीच गंगा स्नान करा. नसेल तुमच्याजवळ नदी तर तुम्ही गंगाजल मिसळून स्नान करून तर्पण करायचं आहे. या दिवशी सात्विक अन्न खायचं आहे. ब्राह्मणांना जमल असे तुम्हाला शक्य होईल तितके तुम्ही दान देऊ शकता. अमावस्येला दान करणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार अन्न, कपडे, पैसे दान करू शकता. कार्तिक अमावस्येला स्नान आणि दान याचं खूप महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये Kartika Amavasya तिथी ही तीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल आणि एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार यावेळी कार्तिक पौर्णिमेचं व्रत हे एक डिसेंबरलाच आहे. बघा, आज कार्तिक पौर्णिमा म्हणजे मानलेले आहे, कालच्यापेक्षा आज जास्त महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही काल जर हा उपाय नसेल केला तर तुम्ही आवर्जून या दिवशी काही वस्तू कापरासोबत जाळा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.
पंचांगानुसार कार्तिक अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून दान करायचं आहे. याशिवाय मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त आणि सुकर्म योगा स्नान आणि दान आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जमल एवढी सेवा करा, जमल एवढे प्रयत्न करून काही उपाय देखील करा. तर आता आपण पाहूयात संध्याकाळी कापरासोबत अशा कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. बघा, आपण दररोज जरी कापूर जाळला तर घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा चा वावर असतो आणि निगेटिव्ह शक्ती बाहेर निघून जाते असं म्हणतात. त्यामुळे आपण दररोजच कापूर जाळतो. पण या दिवशी अमावस्येच्या दिवशी सर्वजण अमावस्येला घाबरतात, पण अमावस्या जी असते ती आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह वातावरण आहे ना त्यांना नष्ट करण्यासाठी असते. त्यामुळे आपण काही जर उपाय केले तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील वाईट शक्ती निघून जाते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्हाला सहाच्या नंतर दिवे लागण्याच्या नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर चांगलंच होईल, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापराच्या पाच वड्या घ्या. त्याचबरोबर तुम्हाला फूल असलेल्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या नसाव्या अशा लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन वेलची घ्यायची आहेत. बघा, वेलचीचं सुद्धा खूप महत्त्व आहे आणि लवंगमुळे सुद्धा आपल्या घरातील वातावरण शुद्ध राहतं. काही किटाणू असतील, काही नकारात्मक शक्ती असेल किंवा सतत कोणी आजारी पडत असेल आपल्या घरामध्ये, यामुळे कोणीही आजारी पडणार नाही. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. असं म्हणतात तमालपत्राच्या वासानं लक्ष्मी आकर्षित होते. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या सर्व वस्तू घेतल्याच्या नंतर जिथे तुम्हाला निगेटिव्ह वातावरण वाटतं, ज्या रूममध्ये, त्या रूममध्ये तुम्हाला जाळायचं आहे किंवा तुम्ही देवासमोर बसून ह्या वस्तू जाळायच्या आहेत. आणि हे करत असताना दरवाजे खिडक्या सर्व उघड्या पाहिजेत आणि तुम्ही सगळ्या घरातून हे फिरवायचं आहे. धूप आपण तयार केलेला आहे ते, आणि तुम्ही देवाच्या समोर जाळं ठेवू शकता किंवा तुम्ही काय करायचं आहे, हे सर्व घरातून फिरवून झाल्याच्या नंतर घराचा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला ही सर्व वस्तू जाळत ठेवायच्या आहेत. मग अर्धा तास पंधरा मिनटं किती वेळ असेल तेवढा वेळ जळत ठेवायचे आहेत. नंतर त्यातलं साहित्य तुम्ही निर्मल्यात फेकून देऊ शकता. अशा पद्धतीने छोटासा तुम्हाला उपाय होता, तो उपाय करायचा आहे आणि आपल्या घरातील नजरदोष, शत्रुत्रास, इडापिडा सर्व काही याने नष्ट होणार आहे. कोणाचीही वाईट नजर आपल्या घराला लागणार नाही. सर्व नष्ट होऊन सात पिढ्याचे दारिद्र्य सुद्धा याने नष्ट होणार आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.